नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रशांत बोडके, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. लागण करायच्या वेळेस मी विजय ॲग्रोचं सीडकेअर वापरलं.
ओके.
त्याने माझी कांडे अजिबात डॅमेज झाले नाही, मर झाली नाही सर, कांडे उगवून आली.
म्हणजे मर झाली नाही तुमच्या कांद्याची? Okay sir.
ही आता 20/7ची लागण आहे, 2.5 महिने झाले त्या लागणीला.
Okay sir.
मी त्यानंतर 3D म्हणून NPK, हां, 3D फ्रीलान्सरचे 2 डोस केले.
3D freelancer. Okay sir.
त्याला दोनदा सोडून दिलं. 200 लिटर बॅलरमध्ये हे 3D फ्रीलान्सरचं 1 लिटरचं मिश्रण आणि 2 लिटर गूळ आणि 2 किलो गूळ आणि 2 लिटर दूध वापरलं आणि एक 24 तास ते ठेवून ते सोडून दिलं.
2 किलो गुळ सर. 2 लिटर.
नंतर त्यात 20 लिटर पाणी, म्हणजे ते कल्चर शिल्लक ठेवलं आणि ते नंतर परत 5-6 दिवसांनी त्यात 2 किलो गूळ आणि 2 लिटर दूध वापरून ते परत सोडून दिलं.
कल्चर शिल्लक ठेवलं.
त्यांनी माझी कॅनोपी ऊसाची तुम्ही बघू शकता, मला ही अशी कॅनोपी आजपर्यंत कधीच बघायला मिळाली नाही. ऊसाची काळोखी, ते फुटवा वगैरे एकदम भारी आला आहे.
सर, एकंदरीत तुम्ही विजया ॲग्रोच्या प्रोडक्टनी संतुष्ट आहात तर?
100% संतुष्ट आहे.
सर, आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देसाल?
विजय ॲग्रोचे NPK 3D freelancer आणि सीड ट्रीटमेंटच्या वेळेस ते त्यांचं Seed care वगैरे वापरा.
Seed care.
एकदम उत्कृष्ट असे प्रॉडक्ट आहेत. रिझल्ट पण 100% आहे, तुम्ही बघू शकता हा रिझल्ट.